श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
घरातील या कोपऱ्यात बेलपत्र लावा, महादेव नेहमी राहतील प्रसन्न. घरातील बेलपत्राचे फायदे. वास्तूमध्ये बेलपत्र हे धनप्राप्ती, सकारात्मकता आणि संरक्षणाचे प्रतीक मानले जाते. पौराणिक कथेनुसार बेलपत्र भगवान शिव यांना खूप प्रिय आहे. अशा परिस्थितीत सावनच्या वेळी घरातील योग्य ठिकाणी ते लावल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि त्यांची कृपा व्यक्तीवर राहते. असे मानले जाते की हे झाड देवी लक्ष्मीशी देखील संबंधित आहे. म्हणूनच सावनच्या वेळी घरात बेलपत्र लावणे खूप फलदायी मानले जाते. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्रावण महिना सुरू झाला आहे, जो भगवान शिवांना खूप प्रिय आहे. या महिन्यात कंवर यात्रा देखील होते, ती सावन शिवरात्री दरम्यान संपते. अशा परिस्थितीत भगवान शिवाचे भक्त श्रावणच्या या संपूर्ण महिन्यात पूर्ण भक्तीने पूजा करतात आणि उपवास करतात. त्याचवेळी भगवान शिवाला बेलपत्र अर्पण करण्याचे देखील या काळात विशेष महत्त्व असल्याचे सांगितले आहे. असे म्हटले जाते की बेलपत्र भगवान शिव आणि माता लक्ष्मीशी संबंधित आहे. पौराणिक कथांमध्ये असे सांगितले आहे की बेलपत्र भगवान शिव यांना खूप प्रिय आहे. अशा परिस्थितीत वास्तूनुसार जर तुम्ही हे झाड घराच्या योग्य दिशेने लावले तर जीवनातील दुःखांपासून मुक्तता मिळू शकते. तसेच भोले बाबांची विशेष कृपा व्यक्तीवर राहते आणि धनप्राप्तीची शक्यता असते. अशा परिस्थितीत सावनमध्ये बेलपत्र लावण्याची योग्य दिशा, नियम आणि फायदे याबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊया. वास्तुशास्त्रानुसार घरात बेलपत्राचे झाड योग्य दिशेने लावणे खूप महत्त्वाचे आहे. चुकीच्या ठिकाणी किंवा दिशेने ठेवल्याने व्यक्तीला शुभ फळांऐवजी अशुभ फळ मिळू शकते. असे मानले जाते की बेलपत्र नेहमी ईशान्य दिशेला म्हणजेच घरात ईशान कोनात लावावे. याशिवाय तुम्ही हे झाड उत्तर किंवा पूर्व दिशेला देखील ठेवू शकता. असे केल्याने घराचे वातावरण सकारात्मक होते आणि व्यक्तीला जीवनातील अनेक समस्यांपासून मुक्ती मिळू शकते. घराची ही दिशा सर्वात शुभ मानली जाते. अशा परिस्थितीत बेलपत्र लावताना नेहमी या दिशेची काळजी घ्या.
श्रावण महिन्यात घरात कोणत्याही दिवशी बेलपत्राचे झाड लावता येते, परंतु या महिन्यात सोमवारी बेलपत्र घरी आणणे सर्वोत्तम मानले जाते. हिंदू धर्मात सोमवार हा भगवान शिव यांना समर्पित दिवस मानला जातो. अशा परिस्थितीत जर तुम्ही या खास दिवशी घरात बेलपत्राचे झाड लावले तर भगवान शिव खूप प्रसन्न होतात आणि त्यांचे विशेष आशीर्वाद व्यक्तीवर राहतात. तसेच दर सोमवारी भगवान शिवाच्या पूजेत बेलपत्राचा समावेश करावा. बेलपत्राचे झाड कधीही घराच्या नैऋत्य दिशेला म्हणजेच नैऋत्य कोपऱ्यात लावू नये. स्वयंपाकघर, शौचालय, बाथरूम आणि घराच्या मध्यभागी बेलपत्राचे झाड लावणे निषिद्ध मानले जाते. बेलपत्राचे रोप स्वच्छ जागी ठेवावे आणि ती जागा नियमितपणे स्वच्छ करावी. हे शुभ झाड कधीही घाणेरड्या जागी ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार ज्याची पाने पूर्णपणे सुकली आहेत अशा घरात कधीही बेलपत्राचे झाड ठेवू नये. या प्रकारचे झाड घरात नकारात्मकता आणते. असे मानले जाते की श्रावण महिन्यात नियमितपणे बेलपत्र वृक्षाची पूजा करणे खूप फलदायी असते. यामुळे जीवनात प्रगती होण्यास मदत होते. वास्तुनुसार जर तुम्ही बेलपत्राचे झाड योग्य दिशेने लावले तर ते खूप शुभ फळ देते. विशेषतः सावनमध्ये ते लावणे खूप फलदायी मानले जाते, कारण सावन महिना भगवान शिव यांना समर्पित आहे.